नमस्कार, मी अंकुश बर्डे, महाराष्ट्र शासन कृषी विभागामध्ये मागील 32 वर्षापासून कृषी उपसंचालक या पदावर काम केलेलं आहे. मी MSc कृषी असून महाराष्ट्रातल्या जवळपास 75% भागामध्ये काम केलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या ज्या काही समस्या आहेत किंवा अडचणी आहेत याचा बऱ्यापैकी अभ्यास झाला असं मला वाटतं. आणि त्या समस्याला जर आपल्याला काही सोल्युशन द्यायचं असेल आणि आपल्या एवढ्या अनुभवाचा शेतकऱ्यासाठी जर उपयोग करायचा असेल तर त्यासाठी एखादं माध्यम असावं असं माझ्या डोक्यात होतं आणि त्यातून आपण आज ज्ञानाची शेती हे एक माध्यम आपण आणतो आहे. या ज्ञानाच्या शेतीच्या माध्यमामधून आपण शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी करणे, त्याचसोबत आरोग्यदायी ग्राहकासाठी आरोग्यदायी अन्न कसं तयार होईल, फळफळावळ भाजीपाला कसा तयार होईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच काय, ज्ञानाची शेती ही आपली फायद्याची, किफायतशीर, परवडणारी आणि ग्राहकाला आरोग्यदायी राहणार आहे. या ज्ञानाच्या शेतीच्या माध्यमाचा आपण जास्तीत जास्त वापर करावा. आपण यासोबत सोशल मीडियावर म्हणजे Instagram असेल, Facebook असेल किंवा यूट्यूब असेल यावरसुद्धा आपण आपल्याशी संपर्कात राहणार आहोत. आपल्या वेगवेगळ्या ज्या काही अडचणी येतील त्या आपण या माध्यमाच्या माध्यमातून आपण विचाराव्यात आणि आपण एकमेकाशी सहकार्य करू आणि आपल्या अडचणी जास्तीत जास्त सोडवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
Dnyanachi Sheti फायद्याची आणि आरोग्याची. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या www.dnyanachisheti.com.